बाजूला या सगळे.
लाल पट्टी धारण केलेला. हो हो. आणि झोनच्या बाहेर
धमाल सर.
प्रशांत जगताप या हा पैलवान झोनच्या बाहेर गेल्यामुळे वेताळ शेळके पैलवान
मातीची कुस्ती संपली की गादीची?
चालू मातीवरील कुस्ती संपल्यानंतर या ठिकाणी मॅटवरील कुस्तीला प्रारंभ होईल.
एका गुणाची कमाई केलेली आहे.
बघा, रेड कास्ट्यूम मध्ये लढणार आहे तो नांदेडचा शिवराज राक्षे. आपण तयारी करून आखाड्याजवळ यायचा आहे.
आणि परत झोनच्या बाहेर प्रशांत जगताप पैलवान गेल्यामुळे सोलापूरच्या
आणि ब्ल्यू कास्ट्यूम मध्ये लढणार आहे तो पृथ्वीराज पाटील, मुंबई.
पोलीस खाली बसून घ्या, नाही तर बाजूला व्हा.
वेताळ शेळके पैलवानला 2 गुणाची कमाई झालेली आहे.
पब्लिकला दिसू द्या. पोलिसांना फोनवर असणारे पोलीस सर इकडे खाली व्हा.
कुस्तीगीर परिषदेच्या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा सन्मान केला जातोय महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेच्या वतीनं.
दुहेरी आणि परत एका गुणाची कमाई.
मॅटवरील कुस्ती स्पर्धेसाठी आता मॅटवरील अंतिम फेरी होणार आहे ती.
0 कुस्ती चालू आहे.
सरपंच म्हणून मंगेश डोंगरे, आखाडा प्रमुख हनुमान जाधव सांगली आणि साईड पंच गणेश पाटील. पंच सरपंच आपापली जागा घ्या. मातीवरील कुस्ती संपल्यानंतर लगेच मॅटवरील कुस्तीला प्रारंभ होणार आहे. गणेश पाटील साईड पंच, मॅट चेअरमन आखाडा प्रमुख हनुमान जाधव.
हॅलो. सर सर जरा इकडची कुस्ती चालू आहे तर माईक.
महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेच्या वतीनं देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा सन्मान इथे केला जात आहे.
3-0 न कुस्ती चालू आहे आणि परत झोनच्या बाहेर प्रशांत जगताप पैलवान गेल्यामुळे वेताळ शेळके पैलवानच्या ताब्यात एका गुणाची कमाई झाली आणि 4-0 न कुस्ती चालू आहे.
महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेच्या वतीनं देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचा सन्मान केला जातोय.
आणि पट काढून कब्जा घेतला आणि परत 2 गुणाची कमाई वेताळ शेळके पैलवानने केलेली आहे.
साहेबांना विनंती आहे, या सन्मानाचा स्वीकार आपण करावा.
भारंदाज मारण्याचा प्रयत्न. ओ आणि 8-0 न कुस्ती चालू आहे. बॅक थ्रो मारलेला आहे वेताळ शेळके पैलवांना.
धन्यवाद. पुढची गर्दी जरा कमी करा पुढची.
ओ 9-0 न कुस्ती चालू आहे. झोनच्या बाहेर प्रतिस्पर्धी गेल्यानंतर हो आणि वेताळ शेळके सोलापूर हा महाराष्ट्र केसरी लढतीसाठी
इथे उपस्थित सर्व महाराष्ट्र केसरी यांना विनंती आहे.
प्रशांत रिझल्ट घे.
मैदानामध्ये जावं.
प्रशांत रिझल्ट घे.
पुढील कुस्ती आपल्या हस्ते लावण्यात येईल.
ए खाली थांब रे.
सर्व महाराष्ट्र केसरी इथे उपस्थित आलेले सर्व
ए, खाली थांबा. खाली का त्यांना पोलीस खाली का त्यांना रिझल्ट होऊ द्या.
वेताळ शेळके हा महाराष्ट्र केसरी लढतीसाठी पात्र ठरलेला आहे आणि अंतिम फेरीत पोचलेला आहे सोलापूरचा वेताळ शेळके. अनेक पदकाचा मान.